नवापूर, महाराष्ट्र. धुळे सुरत महामार्गावर दोन ट्रकांची भीषण धडक, चालक तासनतास केबिनमध्ये अडकला. नवापूर, महाराष्ट्र. धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावर शनिवार ऑक्टोबर अकरा रोजी सायंकाळी पाच ते सव्वा पाचच्या दरम्यान एक गंभीर अपघात झाला. नवापूरजवळील न्यू होंडा उड्डाण पूल ओव्हरपास येथे दोन ट्रकांमध्ये समोरून धडक झाली. या अपघातात ट्रक क्रमांक टी एन बावन्न एम त्रेसष्ट त्र्याऐंशी आणि जी जे शून्य पाच यू नव्याऐंशी एक्याऐंशी यांची जोरदार टक्कर झाली. धडकेचा आवाज इतका मोठा होता की परिसरातील लोक घाबरून घटनास्थळी धावले आणि तिथे मोठी गर्दी जमा झाली. या दुर्घटनेत एका ट्रकचा चालक केबिनमध्ये अनेक तास अडकून पडला होता. नागरिक आणि पोलीस प्रशासनाच्या मदतीने त्याला सुखरूप बाहेर काढण्यात आले आणि उपचारासाठी तात्काळ नवापूरच्या जिल्हा रुग्णालयात हलवण्यात आले. अपघातानंतर राष्ट्रीय महामार्गावर मोठी वाहतूक कोंडी जाम झाली होती. नवापूर पोलिसांनी तात्काळ वाहतूक नियंत्रित केली असून पुढील कायदेशीर कार्यवाही सुरू आहे.